जर पाहिलं तर सारखी लाईट जाती तर ट्रान्सफॉर्मर जळतात. फक्त एका फोनवर आशाताई असेल, अतुल शेठ असेल, शरददादा असेल, यांना एक जर फोन केला तर सकाळी जर डीपी जळाली तर संध्याकाळी डीपीचं ट्रान्सफॉर्मर घेऊन यायचे. हे अधिकाऱ्यांना असणारा वचक या तीन माणसांचा. आणि यांना फोन करून आम्ही आजपर्यंत एकही ट्रान्सफॉर्मर तर मंजूर झालाच नाही आणि तालुक्यासाठी कुठेही लाईटची व्यवस्था यांनी आजपर्यंत केली नाही. आणि असा खासदार जर आपल्याला पाहिजे असेल तर आपण कोणत्या विचाराने चाललं पाहिजे? खरं तर शिवाजी दादा आढळराव पाटलांच्या विचाराने चाललं पाहिजे, हेच मला तुम्हाला या निमित्तानं सांगायचंय. खरं तर आजच्या या सभेला भरपूर टाइम झाला आहे, जास्तीचं बोलणं उचित नाही, पण आमच्याही गावात एकदाही आज 5 वर्ष झाले एकदाही अमोल कोल्हे आले नाही आणि कोणताही प्रश्न तर त्यांनी सोडवलाच नाही. आणि आले तर आले आले फक्त रस्त्याने गेलं म्हणतात. अहो रस्त्याने तर सगळेच जातात हो, पण प्रत्येकाच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी जी ग्रामपंचायत असती त्या ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्य असतील, सरपंच असेल, उपसरपंचाला कधी भेट दिली तुम्ही? एक भेट नाही, एक पत्राचं वाचन नाही. आणि जो आता जो रस्ता गेला आहे ओझर लेण्याद्री, जो अष्टविनायक रस्त्याच्या कामानिमित्त मी गेलो होतो, मला म्हणतात का हे काम आता नाही होणार, हे आता तू पैसे संपले. अहो पैसे काय संपले, आम्ही तुम्हाला संपू, हेच मला या निमित्तानं सांगायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.